नमस्कार, श्रीराम समर्थ. मी हनुमंत विश्वनाथ वरे, मुक्काम पोस्ट पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी वेदमूर्ती श्री ज्योतिष वास्तुविशारद डॉक्टर पंडित उमेश रमेश कुलकर्णी यांच्या वास्तुविशारद बॅच क्रमांक 15चा विद्यार्थी. माझा व्यवसाय शेती आहे आणि शेतीबरोबर मला अध्यात्माची देखील आवड आहे. परंतु अध्यात्म अभ्यास करत असताना ही वास्तू म्हणजे काय किंवा वास्तुशास्त्राचा अभ्यास काय असतो हे देखील मला माहीत नव्हते. आणि हे वास्तुशास्त्र म्हणजे तरी काय, याचा अभ्यास कुठे भेटेल किंवा कोण शिकवेल, कोण घेत असेल, असाही मला काही दिवस प्रश्न पडला. एक दिवस सहज असा यूट्यूबवरती या गोष्टीचा विचार सर्च केला असता त्यामध्ये मला डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी यांच्या 5 दिवस मोफत वास्तू विशारद वर्गाची लिंक भेटली आणि मी ठरवले की हीच ती योग्य वेळ आहे आपल्याला वास्तुशास्त्र शिकण्याची. आणि ती लिंक ओपन करून मी 5 दिवसीय मोफत वास्तू वर्गामध्ये ॲड झालो. आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्याकडे असतील त्या लोकांपर्यंत पोहोचवाव्यात या कारणाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही अनेक गोष्टी आपल्या मनामध्ये आपण तसंच ठेवतो आणि त्या तशाच राहून जातात, परंतु या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या 5 दिवसीय मोफत वास्तू वर्गामध्ये शिकत असताना मनामध्ये अनेक प्रेरणा आली आणि हा अभ्यास मला एकदम ॲग्रेसिव्ह वाटला आणि त्यानुसार मी हा 5 दिवसीय वास्तू विशारद वर्ग जॉईन केला. इतकी अद्भुत माहिती किंवा इतकी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना आपल्याला अभ्यास केला असता कुठेही भेटणार नाही. बाहेर केवळ आता वास्तुशास्त्र या विषयाचा काही काही गोष्टीमध्ये मार्केटिंग झालेलं आहे. जेव्हा मी या वास्तू विशारद पेड वर्गामध्ये आलो त्यावेळेस वास्तुशास्त्र शिकताना हे वास्तुशास्त्र 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे या आणि अनेक ग्रंथाचा आधार देऊन हे वास्तुशास्त्र शिकवण्यास आपल्याला शिकवलेलं आहे. या वास्तुशास्त्राचा त्यामध्ये अभ्यास आलेला आहे असंही वास्तुशास्त्रामध्ये आपणास अभ्यास केल्यानंतर समजेल. परंतु तुम्ही स्वतःही देखील अनुभव किंवा अनेकदा तुम्ही अनेक गोष्टींचा वास्तुशास्त्राचा अभ्यास केला असता तुम्हालाही अद्भुत अशी सखोल माहिती कुठेही किंवा कोणत्याही ग्रंथाचा आधार घेऊन भेटणार नाही. यामध्ये हे अभ्यास केला असता हा अभ्यास सांस्कृतिक संस्कार, सांस्कृतिक किंवा अनेक संस्कार, संस्कृती, अनेक धार्मिक, सनातन धार्मिक आणि पौराणिक ग्रंथाचा अभ्यास करूनच हा अभ्यास शिकवला जातो. अनेकदा माणसाला असाही प्रश्न अनेकदा माणसाला असा प्रश्न पडतो की सर्व भौतिक गोष्टी असताना देखील आपल्या दुःख किंवा संघर्ष या गोष्टींना सामोरे का जावं लागते? तर विद्यार्थ्यांना सांगायची अशी गोष्ट आहे की हे देखील प्रश्न आपल्याला पुढे पेड वर्गामध्ये अभ्यास करता करता अगदी सहज सहज सुटतात. मला देखील प्रश्न पडला होता की हे वास्तुशास्त्र केवळ 4 भिंतीच्या आतले वास्तुशास्त्र आहे का? तर असं नाही. हे वास्तुशास्त्र शिकवताना गुरुजींनी सकल सोप्या भाषेत आपले वास्तुशास्त्र शिकवलं आहे. हे वास्तुशास्त्र 4 भिंतीचे शास्त्र असून ते एक भुवनशास्त्र आहे.
ते एक भवनशास्त्र आहे. वास्तुशास्त्र हे एक भाग्यकल्प देखील आहे. वास्तुशास्त्र हे एक जमिनीचे शास्त्र आहे. वास्तुशास्त्र आनंद, चैतन्य, हर्ष, उत्साह, ध्येय, प्रगती आणि भाग्यकल्प असे वास्तुशास्त्र असे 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 वास्तुशास्त्र आहे. तर हे वास्तुशास्त्राचा अभ्यास करताना 80% वास्तुशास्त्र हे वास्तूच्या बाहेर आहे आणि 20% वास्तुशास्त्र हे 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 वास्तू हे आपल्या वास्तूमध्ये आहे, असंही वास्तुशास्त्रामध्ये आम्ही शिकलो. पुढे वास्तुशास्त्राचा अभ्यास करताना असे दिसून आले की पुढे वास्तुशास्त्राचा असे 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 दिसून आले की या वास्तुशास्त्रामध्ये या या वास्तुशास्त्रामध्ये असे दिसून आले की हे वास्तुशास्त्र खरंच आपल्याशी जीवनाशी निगडीत आहे का, किंवा याचा वास्तुशास्त्राचा आणि आपल्या जीवनाचा संबंध काय असेल. तरी वास्तुशास्त्र शिकवताना असेही अभ्यासामध्ये दिसून दिसून आले की आपले शरीर हे पंचमहाभूतांचे बनलेलं आहे आणि ह्या पंचमहाभूतांचा किंवा या पंचतत्वांचा आपल्या वास्तूशी असा वास्तूशी निगडीत संबंध आहे. त्यामुळे त्या त्या कारणाने या वास्तूचा आपल्या जीवनावरती परिणाम होतो. म्हणून या वास्तुशास्त्र विषयाच्या अभ्यासाची आपल्याला नितांत अशी गरज आहे. हे वास्तुशास्त्र एक अनुभूतीचे शास्त्र आहे, अनुभव देणारे शास्त्र आहे, असे गुरुजींनी आम्हाला या वास्तुशास्त्रामध्ये शिकवले आहे. हे वास्तुशास्त्र हा पेड वर्ग करण्याचं कारण काय, तर या पेड वर्गामध्ये अनेकदा हे वास्तुशास्त्र शिकता शिकता अनेकदा अद्भुत अनेक विषयांची देखील माहिती किंवा गोष्ट सांगितली जाते, अभ्यास केला जातो. या ठिकाणी वयाच्या 18 ते 80, 70-80 वयोगटातील विद्यार्थी विद्यार्थिनी हे वास्तुशास्त्र सहज शिकू शकतात. येथे हे वास्तुशास्त्र केवळ हे वास्तुशास्त्र आनंद, चैतन्य, दुःख या अनेक गोष्टींचे रिलेट आहे. म्हणून हे वास्तुशास्त्र शिकणे अत्यंत गरज आहे. हे वास्तू शिकत असताना वास्तुशास्त्राचे ज्ञान घेतल्यानंतर आपण आपल्यासाठी तर आहेच, परंतु नव्हे नव्हे तर संपूर्ण जगासाठी या ज्ञानाचा उपयोग करावा अशी मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो. आणि वास्तुशास्त्र शिकून आपण हे वास्तुशास्त्र केवळ वास्तुकल्प नसून ते भाग्यकल्प आहे असे सर्व विद्यार्थ्यांना सांगतो. आणि आपलेही भाग्यकल्प आणि त्याप्रमाणे आपण भाग्यकल्प आजमावा आणि वास्तुशास्त्र शिकावे अशी सर्वांना विनंती करतो. नमस्कार. श्रीराम समर्थ.